दोन हजार तीन चार पासून मी आणि अजय मराठी सिनेमा सुरू करायचा असा आम्ही विचार करत होतो. एक वर्ष तर आम्ही झी गौरवमध्ये पाच चित्रपट दिग्दर्शकांना पाच पाच लाख रुपये असे दिलेही होते.
मला मला मिळाले.
हा, दरवर्षी दर दरवर दर हा, ते चित्रपट झाले नाही.
चित्रपट झाले नाहीत.
दरवर्षी आम्ही काही ना काही अमाऊंट बिझनेस प्लॅनमध्ये ठेवत असू आणि कॉर्पोरेटमध्ये हाफ इयरली रिव्ह्यू होतो की तुमचा रेव्हेन्यू अचीव्ह झालेला नाही, टार्गेट अचीव्ह झालेलं नाही, त्यामुळे आता खर्च कमी करा. तर पहिला फटका बसायचा तो चित्रपटासाठी ठेवलेल्या पैशाला. दोन हजार सहा साली मला वाटतं मी आणि अजयने असं ठरवलं की हाफ इयर आणि याच्यापर्यंत जायचंच नाही, पहिल्याच क्वार्टरमध्ये मराठी सिनेमा अनाऊन्स करून मोकळा व्हायचा आणि सिनेमा सुरू करायचा. आणि अमित फाळके त्यावेळेला जॉईन झालेला होता आणि अमित फाळकेने आम्हाला साडेमाडे तीन बद्दलची पहिली माहिती दिली. त्या सिनेमाचं खरं सेलिंग झीमध्ये इंटरनली हे अमित फाळकेने केलं आणि तशी त्याची सुरुवात झाली आणि निर्णय झाला आणि पहिल्याच फटक्यात आम्ही तो निर्णय घेऊन मोकळे झालो. प्राईस ठरवली, प्राईस ठरली. त्यानंतर मला एक सांगावंसं वाटतं, त्यावेळेला काहीतरी पंचवीस की तीस लाख रुपये अनुदान मिळायचं. त्याला एक निर्णय आम्ही घेतला आणि त्याच्यासाठी मला झीच्या चेअरमनकडे जायला लागलं, सुभाषचंद्र गोयलांकडे, आणि त्यांना मी सांगितलं स्पष्टपणे की चित्रपट हे जे अनुदान आहे हे निर्मितीमध्ये गुंतलेल्या लोकांना, निर्मात्यांसाठी आहे, त्याच्यावर आपला कॉर्पोरेटचा हक्क नाही. त्यामुळे या व्यतिरिक्त जे अनुदान मिळणार आहे ह्या चित्रपटाला किंवा कुठल्याही चित्रपटाला जे काही आपण पाठिंबा देऊ, पाठबळ देऊ, हे त्या निर्मात्यांना मिळालं पाहिजे. आणि ते त्यांनी कन्व्हिन्स झाले त्या बाबतीत आणि असा हा चित्रपट जन्माला आला. आणि त्या तोपर्यंत काहीतरी एक पुणे, मुंबई, कोल्हापूर असं रेळं फिरवत एक चार पाच रेळं सिनेमाची निघायची, प्रिंटचा जमाना होता. मला आत्ताच अमित सांगत होता, अकरा रेळांनी आम्ही सुरुवात केली आणि पहिल्यांदा एकोणपन्नास थिएटरमध्ये हा सिनेमा रिलीज झाला. तोपर्यंत
संजय संजय गाय गायकवाडनी आपल्याला मदत केली होती.
हा संजय गायकवाडनी सुद्धा मदत केली
ते पहिल म्हणजे मराठी पहिला चित्रपट होता जो ह्यांनी केला, युएफएला गेला.
डिजिटल. सो दोन्ही याच्यावर गेला आणि एकोणपन्नास थिएटरमध्ये गेला. साडेचार कोटीचा बॉक्स ऑफिस त्यांनी केला. तो तोपर्यंतचा सर्वाधिक होता. म्हणजे नंतर कोटींची उड्डाणं झाली.